नमस्कार श्रोते हो. उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण, लेखक डॉक्टर वि रा आपटे, अभिवाचन वासंती केळकर. आज आपण पुढच्या रुचांकडे वळूया. अनेजदेकं मनसो जवीयः नैनद्देवा आपनुवन पूर्वमर्षत तद्धावतोऽन्यान् अत्येति तिष्ठत् तस्मिन्नपमातरिष्वा दधाती. या रुचेचा अर्थ आहे अन अधिक एजत, न हलणारे असे एकच मनापेक्षा वेगवान आहे. पुढे धावणाऱ्याला देवही गाठू शकत नाही. धावण्यामध्ये ते स्थिर असणारे इतरांच्या पुढे जाते. अपाला मातरिश्वा वायुलहरी धारण करतो. ईश या महान तत्वाविषयी या रुचेत अधिक माहिती सांगितली आहे. सर्व माहीत असलेल्या वस्तूत मन अतिशय वेगवान आहे. मनोजवम मारुततुल्य वेगम रामरक्षेत म्हटले आहे ना. शास्त्रज्ञ प्रकाशाचा वेग हा सर्वश्रेष्ठ मानतात. सेकंदाला एक लक्ष शहाऐंशी हजार तीनशे मैल. अवघ्या नऊ मिनिटात सूर्यापासून निघालेली किरणे पृथ्वीवर पोचतात. यावरून या वेगाची कल्पना यावी. सूर्य पृथ्वी यातील अंतर नऊ कोटी वीस लक्ष मैल आहे. अलीकडील संशोधनाने टॅकिऑन हे प्रकाश वेगाहून अधिक वेगात जातात आणि काही परमाणू याहूनही अधिक वेग धारण करतात असे म्हटले आहे. परंतु ह्या सर्वाहून मनाचा वेग जास्त आहे. अवघ्या एक सेकंदाच्या काही भागात सूर्यावर पोचण्याचा, पण याहूनही प्रचंड वेग असणारे ईश तत्व आहे. याच्या वेगाचा देवांनाही पार लागला नाही. मानवाची गोष्ट तर सोडाच. मनापेक्षा वेगवान आहे एवढेच म्हणून विषय संपवला आहे. ईश स्थिर पण वेगवान. मानवापेक्षा देवाची शक्ती कितीतरी अगणित पटीने अधिक असून धावण्याच्या स्पर्धेत त्याचा ईशाशी टिकाव लागत नाही. देवापेक्षा ईश गतिमान आहे हे यावरून पटेल. एका संत हिंदी कवीने म्हटले आहे, हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज, गजेंद्र मोक्षाचा प्रसंग. लक्ष्मीजवळ हा हे अक्षर विष्णू म्हणाले व ती म्हणाले तेव्हा ते गजराजापाशी पोचले होते. ईशाच्या वेगगतीची थोडीशी कल्पना येथवर आली, पण प्रश्न येथे पडतो तो वेगळाच. अन एजत एक, अत्यंत स्थिर असे एकच म्हणून ईशाचे वर्णन प्रथम केले त्याचे काय? स्थिर पण अतिवेगवान असे काय? एजत हलणारे, कंपन पावणारे, अनएजत म्हणजे न हलणारे, अढळ, स्थिर, पण ते वेगवानही. दोन्ही विरोधी विशेषणे. पण या पाठीमागे एक विचार आहे, तो समजला की सोपे जाईल सारे. तो असा, निराकार व साकार, सगुण निर्गुण ही दोन्ही विरोधी विशेषणे त्या ईशाला ज्या अर्थाने लावतात त्याच अर्थाने स्थिर म्हणजेच अढळ व वेगवान ही दोन्ही विरोधी विशेषणे ईशास लावली आहेत. निराकार व निर्गुण ही दोन विशेषणे निर या उपसर्गाने पूर्वग्रह आहेत. निर म्हणजे बाहेर, उदाहरणार्थ निर्यात, बाहेर परदेशी पाठवण्यायोग्य, ज्याच्यातून अनंत गुण व आकार सतत बाहेर पडतात त्यांना ईशाला निर्गुण व निराकार म्हणतात. व सगुण साकार या शब्दांना विशेषणास बाध येणार नाही, ते समार्थी होतील म्हणून योग्यच. पण अढळ, स्थिर व वेगवान हे तसे समअर्थी होऊ शकणार नाहीत. एक उदाहरण घेऊ, मग हे कोडे स्पष्ट होते का बघू. आपल्या शरीरात हृदयाचे कार्य कसे चालते हे माहीत असणे जरूर आहे. यास एक गती, वेग आहे. एक मिनिटात नैसर्गिकरित्या ते बहात्तर आंदोलने म्हणजे बीट्स देते. हा त्याचा नियंत्रित वेग आहे. हा नियंत्रितपणाच स्थिरपणे असू शकतो, फर्म कंट्रोल. म्हणून हा स्थिर वेग आयुष्यभर असतो. काही भावनेच्या व अप्राकृतिक कारणाने हा वेग कमी जास्त होईलही, पण तो तात्पुरता असतो. पुन्हा तो स्थिर गतीचा वेग धारण करतो. दुसरे उदाहरण, घरातील इलेक्ट्रिक फॅन, यालाही वेग असतो व रेग्युलेटरने तो कमी जास्त करता येतो. त्यामुळे त्याची रिव्होल्युशन्स निश्चित म्हणजे स्थिर करता येतात. अशा प्रकारे या दोन उदाहरणांनी हे स्पष्ट होईल की दोन्ही विरोधी गुण एकत्र कसे येतात.
संगीतात विशेषतः नाट्यपदे गाताना याची जाणीव फार होते. त्या नाट्यपदास एक निश्चित लय असते. त्यापेक्षा संथ व अधिक वेगाचे तेच गीत इतके परिणाम करू शकत नाही. गायक अशा वेळी म्हणतो, थोडी लय अधिक हवी, व तब्बलजी तोच ताल लय वाढवून तेवढ्याच काळात जास्त बीट्स देऊन परिणाम साधतो. रसिकांना आनंद मिळतो. येथेही वरील तत्वच आहे. स्थिर म्हणजे कंट्रोल्ड वेग, लय व वेग यांनी श्रेष्ठ असलेला ईश देवांनाही मागे टाकतो. त्यामुळे स्थिरता घेऊनही ते तत्व देवाच्याही पुढे जाते. आप म्हणजे पाणी, आकाश असाही अर्थ, व मातरिश्वा म्हणजे वायुतत्व. हे वायुतत्व आकाशात असलेल्या पाण्याला धारण करते. अतिशय वेगात हे पावसाचे वारे आकाशांगणात पाण्यास फिरवतात व मग पाऊस येतो. पावसामुळेच जीवन शक्य होते, स्थिर होते. जीवनाचे अंतर्बाह्य स्वरूपही ईशच असल्याने वेग व स्थिरता परस्परांना अनुकूल होऊन एक प्रकारे जीवनाचे कार्यच म्हणजे ईश कार्यच वायू करतो. आकाशतत्वही ईशच असते, वायुतत्वही ईशच असते. निश्चित इच्छेने निश्चित वेगाने हे जीवन पोषणाचे कार्य होते. आप म्हणजे कर्म व मानरिश्वा म्हणजे प्राण असा अर्थ घेतला तर वायूची विशेष हालचाल म्हणजे प्राणांची हालचाल होय. प्र अधिक आन म्हणजेच नियंत्रित हालचाल. याचे उदाहरण हृदय व त्याचे कार्य देऊन स्पष्ट केलेच आहे. या वरील स्पष्टीकरणाने वैज्ञानिक दृष्टीनेही हे कूट असे उलगडता येते व दोन परस्पर विरोधी गुण एकत्र एकरूप कसे वागतात हे उघड होते. तदेजति तन्नैजति तद्दूरे तदुअंतिके तदंतरस्य सर्वस्य तदु सर्वस्यास्य बाह्यतः. सर्वस्वी विरोधी गुण ईशात. तद म्हणजे ते, कंप पावते वा हलते, ते हलतही नाही, ते दूर आहे, तसेच ते जवळही आहे, ते सर्वांच्या अंतरंगी आहे, तसेच ते सर्वांच्या बाहेरही आहे, असा अर्थ या रुचेचा आहे. दोन विरोधी गुण एकत्र पाहावयास मिळतात म्हणून आश्चर्य वाटते. आधीच्या रुचेत चार नंबरच्या रुचेमध्ये असंच पाहिले, त्याचे स्पष्टीकरण केले आहे. आता ही काय गंमत केली आहे नाही? ईशाचा स्वभाव उपनिषदकार अतीव गंभीरपणे सांगत आहेत. पाहूया कितपत समजतो.
ते कंप पावते, म्हणजे कंप पावणाऱ्या पदार्थात ते आहे, भरलेले आहे. तसेच कंप न पावणाऱ्या पदार्थातही तेच भरलेले आहे. सजीव प्राणी यामध्ये ईशतत्व आहे, तसेच दगड, कोळसा, रत्ने यामध्येही हेच तत्व आहे. दगड, कोळसा यामध्ये हे तत्व कसे? एक वेळ सजीवामध्ये आहे हे मान्य करता येईल. दगड कोळसा जरी हलत नसले तरी त्यांचे त्रसरेणू, रेणू, अणू, परमाणू सातत्याने हलतात, कंप पावतात, फिरतात हे विज्ञान मान्य करते. सजीवातील प्रत्येक पेशी हलते, कंप पावते हे आपण पाहू शकतो. आता ते तत्व दूर आहे व ते जवळही आहे हे विधान पाहूया. किती दूर ते ईशतत्व असेल? आपल्या पुढे असलेले क्षितिज व मागे असलेले क्षितिज अकराशे प्रकाशकोटी मैल अंतराचे आहे. हे सर्व ब्रह्मांडाचे अंतर ईशतत्वाने भरले आहे. सुरुवातीस आहे व शेवटी एवढ्या लांबवर म्हणजे दूरवर ते पसरले आहे व अतिशय जवळ म्हणजे आपल्या शरीरात ज्या दहा अब्ज पेशी आहेत त्यांच्या मनामनात हेच ईशतत्व आहे. म्हणून अत्यंत जवळही ते वास करून आहे. हे ज्ञान विज्ञान एकरूप आहे. आकाशाची निर्मिती ईशतत्वापासून झाली आहे. हे आकाश आपल्या शरीरात आहे. आपल्या सर्व पेशींचे अंतरंग व्यापून आहे. त्या प्रत्येक पेशीमध्ये असलेल्या केंद्रकात व त्यातील अणू परमाणू या सर्वांना व्यापले आहे. असे ते ईशतत्व आहे. सर्व इंद्रियांना कार्य करावयास लावणारे ते ईश होय. उदाहरणार्थ डोळ्यांनी हे पाहतो असे म्हणतो त्यावेळी डोळ्यांना पाहण्याचे कार्य करावयास भाग पाडते ते ईश होय. त्याचप्रमाणे सर्व इंद्रियांचे आहे. ती इंद्रिये ज्याच्या इच्छेने काम करतात ते ईश आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, लवण मेळविता जळे काय उरले रे निराळे, तैसा समरस झालो तुझ माझी हरपलो. तुका म्हणे होती तुझी माझी एकच ज्योती. संत रामदास एका अभंगात लिहितात, अहो देव खरा भूमंडळवासी, जाता दिगंतासी सारखाची, सारखाची जनी वनी वनांतरी, तो गिरी कंदरी सारखाची. तर संत एकनाथ लिहितात, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग, अणु रेणू पासूनी ब्रह्मांडी भरला.
आणि संत परिसा भागवत लिहितात, अणु माझी राम रेणू माझी राम तृणकाष्ठी राम वर्तत असे. वरील साक्षात्कारी संतांनी ईश सर्वांच्या अंतर्बाह्य कसा भरला आहे याचे सुरेख, सम्यक व साक्षात्कारी वर्णन करून अनुभवाने ईश अस्तित्वाची जाणीव झालेली शब्दांकित केली. हे समाजावर त्यांचे थोर उपकारच आहेत. ओम शांती शांती शांती.